हे बघा, आज परत मी आमच्या शेजारच्या कल्पनाकडे आलेली आहे.
हाय,
आज काय स्पेशल आहे ग?
आज आहे जवळ्याची भजी,
अच्छा, जवळ्याची भजी. चला चला बघून घेऊया आपण कशी जवळ्याची भजी आहे.
ओल्या जवळ्याची.
हा, आता काय जवळ्याची भजी बनवण्यासाठी
मी आज बनवत आहे ओले जवळ्याची भजी.
अच्छा, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. काय काय साहित्य लागणार आहे दाखव आता, काय काय घेतलंय.
हा आहे ओला जवळा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात थोडीशी मी हळद टाकलेली आहे.
हा, अच्छा,
<clears throat> आणि हे तीन चार कांदे आहेत, ते बारीक पातळ चिरलेले आहेत.
हा हा,
अद्रक आणि लसूण हा ठेचून घेतलेला आहे.
अच्छा,
तिखट चार पाच मिरच्या मी घेतलेल्या आहे चिरून.
हम्म
थोडी कोथिंबीर घेतलेली आहे.
हम्म,
थोडं लाल तिखट आहे.
हा,
आणि हे एक चमचा तांदळाचं पीठ आहे.
अच्छा
आणि हे कोकमाचं <clears throat> चार पाच कोकम भिजून मी ह्या बनवलेलं पाणी आहे.
अच्छा
आणि ह्याच्याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ पण वापरू शकता, चिंच पण भिजवू शकता.
अच्छा, हा,
आणि हे बेसन पीठ आहे आणि आपण हे मीठ आहे.
हम्म हम्म हम्म, अच्छा, हे मीठ आहे. चला आता कसं बनवते बघू, म्हणजे कसं बनवते.
साहित्य जे मी आहे तुम्हाला दाखवलेलं हे सर्व मी आता एकत्र कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवत आहे.
अच्छा, बरं चालेल. काय काय टाकणार आहे आधी?
आधी मी हा कांदा घेतला आहे.
हां हां हां,
ही अद्रक लसूणची ठेचून केलेली ठेचून केलेली पेस्ट आहे.
पेस्ट आहे. हम्म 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 हम्म.
थोडीशी जाडसरच हे करायची आहे.
अच्छा, म्हणजे भजीसाठी चांगलं होतं का?
हो. आणि हे मिरच्या आहेत, तुम्हाला जितक्या तुम्हाला तिखट हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता, हा आवडीनुसार.
हम्म, आवडीनुसार.
आणि हे लाल तिखट आहे, हे तुम्हाला थोडंसंच घ्यायचं आहे,
हम्म हम्म
एक चमचा थोडा छोटासा.
हम्म
आणि आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, थोडंसं मी एक चमचा घेतलं होतं, ते टाकलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
कोथिंबीर मिक्स करत आहे.
हम्म
हा बेसन पीठ आहे,
हम्म
तो आता मी लास्टला टाकते. हा कोकमाचा थोडासा कोळ करून घेतलेला आहे, त्याचं मी पाणी थोडंसं टाकत आहे.
हम्म हम्म हम्म
त्याला मी एकत्र करून घेते.
हम्म
मीठ आहे, चवीपुरतं मीठ घेते आहे.
हम्म,
हे मी रॉक सॉल्ट वापरते, तुम्ही तुमचं नॉर्मल मीठ वापरू शकता.
अच्छा, हम्म हम्म हम्म
आता ह्याच्यामध्ये बेसन ऍड करायचं आहे.
हम्म, बेसन किती घेतलं काय असं काय अंदाजे?
कांदा कांदा जितका तुम्हाला भिजेल तसं हे करून घ्यायचं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपण कांदे भजी बनवतो त्याप्रमाणेच.
हो हो हो.
आणि जवळा वगैरे मग कधी टाकणार?
हा आता मी हा ओला जवळा आहे, ह्याला बिलकुल पाणी राहता कामा नये.
हां. अच्छा.
ह्याला पूर्ण पिळून घ्यायचा आहे आणि तो पिळून हा याच्यामध्ये टाकला आणि हा मी पिळून घेतलेला आहे.
हं. अच्छा.
कढईमध्ये कडक तेल मी तापवलेलं आहे.
हं.
आता हा नॉर्मल गॅसवर तुम्ही डीप फ्राय मग भजी करायला घ्यायचे आहे.
अच्छा.
एक मिक्स करून ठेवलं होतं हे. आता हे छान छानपैकी मिक्सिंग केलेलं आहे आणि झालेलं आहे आता ते. आणि आता गरम झालेलं आहे तेल पण कढईमध्ये.
हं.
आता मी ते भजी तळायला घेत आहे.
हं.
मीडियम मीडियम ह्याच्यावर ठेवायचा गॅस, जास्त फास्टही करायचं नाहीये.
अच्छा.
आपल्याला हे डीप फ्राय करूनच घ्यायचं आहे.
हं, हं, हं.
तुम्हाला जसे आकाराने पाहिजे तसे तुम्ही ते करू शकता.
हाताने पण टाकू शकतात ना?
हो, हातानेही टाकू शकता. आता मी परत एकदा पलटी करत आहे. थोडासा गॅस फास्ट करत आहे कारण त्याला कडकपणा येईल थोडासा.
हं, हं, हं. हं, हं.
आता
अच्छा.
मी भज्यांना पलटी मारून घेतलेली आहे कारण आता त्याला कडकपणा आहे, छानपैकी कुरकुरीतपणा आहे.
अच्छा. हं, हं, हं.
फ्लेवर खूप छान होत आहे, सुगंध सुटलेला आहे भज्यांच्या छानपैकी.
हं. <laughs> हे आता कशासोबत खाणार तुम्ही? चपाती, भाकरी किंवा असं सुद्धा?
हो हो चप हो चपाती भात त्याच्यासोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरी.
अच्छा. काढून घेते ना आता?
हो, आता मी हे काढत आहे.
हं. कांदे भजीसारखेच वाटतात ते ना?
हो हो
फक्त फ्लेवर वेगळा लागत असेल.
हो हो टेस्टला खूप छान लागतात पण.
हा. छान छान.
मी आता कोळंबीचा रस्सा पण बनवणार आहे आगरी पद्धतीने.
अच्छा.
त्यासाठी मी कोळंबी स्वच्छ धुवून त्याला हळद, तिखट, मीठ लावून ठेवलेलं आहे आणि सात आठ लसूणच्या पाकळ्या मी ठेचून ठेवल्या आहे.
हं. हा हा हा.
आणि हा मी मसाला तयार केला त्यासाठी हा मसाला मी ओलं खोबरं घेतलेले अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, थोडी कोथिंबीर टाकली आहे, अद्रक एक एक दोन इंच अद्रक टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पाच सात लसूणच्या पाकळ्याही टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये टमॅटो टाकले अर्धा आणि हा कोकमाचा हे कोळ करून ठेवलेला आहे, कोकम टाकण्यासाठी त्याचं हे करून ठेवलेलं आहे, नरम तर रस्सामध्ये हे करण्यासाठी ठेवलेलं आहे.
अच्छा. हा. हं. हं, हं. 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 अच्छा, म्हणजे रस्स्यामध्ये. अच्छा.
आता मी हे फ्राय पॅन मध्ये लसूण टाकत आहे.
हा.
हा लसूण लाल झाल्यानंतर मी ही कोळंबी टाकणार आहे.
अच्छा, त्याला मसाला वगैरे लावून ठेवलेला का ते सगळं?
हो, मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, खाली फक्त कलर येतो.
अच्छा. अच्छा.
आता हा कोळंबी मी आता लसूण लाल झाला आहे, ह्याच्यामध्ये मी टाकत आहे.
हा.
त्याच्यासोबत मी हा आता लाल मसाला थोडासा तेलामध्ये टाकत आहे
हा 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 कलर येण्यासाठी ना?
कलर येण्यासाठी. हो
म्हणजे आज तू स्पेशल आज कोळंबी मसाला बनवणार आहे.
हो, हे कोकमाचं पाणी आहे, थोडंसं मी घेतलेलं आहे.
हा हा हा.
हा जो मसाला आहे तो पूर्ण हे करून मी तो त्याच्यामध्ये ऍड करणार आहे.
हा हा हा. अच्छा, कोकमाच्या पाण्यातच.
जे करून ठेवलेलं आहे हे सर्व वाटण त्याच्यामध्ये ऍड करते.
सुगंध पण छान सुटलेला आहे वाटण टाकल्यामुळं. <laughs>
याच्यात आता मीठ टाकणार आणि पाणी टाकणार आहे.
अच्छा, आणि किती वेळ लागणार याला?
त्याला एक अर्धा तास लागेल.
अच्छा. हम्म.
मी आधी थोडं मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे आता मी थोडंसंच मीठ टाकत आहे.
हम्म, हम्म.
ही आता कोळंबीचा जो मी रस्सा केला होता त्याला आता चांगली उकळ आलेली आहे आणि छानपैकी तरी सुद्धा बाजूला तयार होत आहे.
अच्छा. हा.
त्याला मी एक दहा मिनिटं शिजवून घेत आहे.
अच्छा.
कोळंबी अर्धी शिजलेली आहे, अजून एक पंधरा मिनिटं मी ह्याला शिजवून घेणार आहे.
छान कलर आलेला आहे असं बघा साईडने, काश्मीरी मसाला टाकल्यामुळे ना, काश्मीरी.
हो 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 आगरी मसालाही टाकला आहे आणि काश्मीरी लाल मसालाही टाकलेला आहे.
अच्छा अच्छा.
हो.
तर मंडळी, मी सुशीला नेमाने माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज बघा मी इथे शेजारी आलेली आहे. जवळ्याची भजी वगैरे बनवलेले आहेत आणि कोळंबी रस्सा बनवलेला आहे आणि चपाती भात असं. तर आज मी इथे जेवायला आलेली आहे. तर बघा मी इथे छान असं बनवलेले आहे. हे जवळ्याचे भजी तर एवढे सुंदर झालेले आहेत. तर बघा मंडळी, तुम्ही घरी बनवून बघा आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.